सर्वांना नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण पहिल्या अध्ययन क्षमता पडताळणीची नोंद चॅटबॉटवर कशी करायची ते पाहणार आहोत. व्हॉट्सअप लिंक ओपन केल्यानंतर आपल्यासमोर असा इंटरफेस ओपन होईल. त्यानंतर आपण रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्सला टच करून आपली क्लास जी असेल ती क्लास सिलेक्ट करायची. यानंतर सब्जेक्ट ऑर टॉपिक या ठिकाणी literacy and numeracy grade two to five या ऑप्शनला टच करून खाली आपले जी क्लास आहे ते कन्फर्मेशनसाठी यसला टच करा. यानंतर विद्यार्थ्यांची यादी दिसेल. त्यापैकी ज्या विद्यार्थ्याची आपल्याला नोंद करायची असेल तो विद्यार्थी सिलेक्ट करून प्रेझेंटला टच करा. ही सर्व माहिती रेकॉर्ड करण्याचा आपण आता प्रत्यक्ष डेमो पाहूया. व्हॉट्सअपला आलेले लिंकला टच करा. त्यानंतर आपल्यासमोर एक इंटरफेस ओपन होईल. यामध्ये मी एका विद्यार्थ्याची माहिती भरलेली आहे. आता मला नेक्स्ट विद्यार्थी सिलेक्ट करायचा आहे. यासाठी record performance of another student या ऑप्शनला टच करा. यानंतर आपल्यासमोर परत एकदा विद्यार्थ्यांची यादी दिसेल. यात माहिती पूर्ण भरलेल्या विद्यार्थ्यांच्या नावासमोर कम्प्लिटेड आणि अपूर्ण माहिती असलेल्या विद्यार्थ्यांच्या नावासमोर पेंडिंग असा ऑप्शन येतो. यात मी पेंडिंग असलेल्या विद्यार्थ्याचं नाव सिलेक्ट करते आणि त्यानंतर प्रेझेंट या ऑप्शनला टच करते. इथे आपल्याला वाचन, रीडिंग असा ऑप्शन दिसत आहे. आता या ठिकाणी आपल्याला अध्ययन क्षमता क्रमांक जे दिलेले आहेत इयत्ता तिसरी, चौथी, पाचवीसाठी, त्यानुसार इयत्ता चौथीच्या या विद्यार्थ्याला वाचनमधील जी अध्ययन क्षमता लागू होत असेल त्या अध्ययन क्षमतेचा क्रमांक आपण या ठिकाणी द्यायचा आहे. आता या विद्यार्थ्याला पंधरावी अध्ययन क्षमता प्राप्त आहे, त्यामुळे मी या ठिकाणी पंधरा असं टाईप करते. पुढे लेखन, रायटिंग यासाठी त्याला जी अध्ययन क्षमता क्रमांक प्राप्त आहे ती अध्ययन क्षमता मी येथे टाईप करते. त्यानंतर पुढील संख्याज्ञान या ऑप्शनसाठी संख्याज्ञान या ऑप्शनसाठी जी अध्ययन क्षमता त्याला प्राप्त असेल ती अध्ययन क्षमता या ठिकाणी भरायची. पुढील ऑप्शन आहे संख्यावरील क्रिया. यासाठी हा विद्यार्थी ज्या अध्ययन क्षमते क्रमांकामध्ये असेल ती अध्ययन क्षमता क्रमांक इथे टाईप करायची.
त्यानंतर आपल्याला या विद्यार्थ्याचा परफॉर्मन्स रेकॉर्ड झालेला ऑप्शन दिसेल. पुढील विद्यार्थ्याची माहिती भरायची असेल तर record performance of another student हा ऑप्शन आपण टच करू शकतो. पण या ठिकाणी मी होम मेनूला टच करून व्ह्यू समरी या ऑप्शनमधून समरी पाहणार आहे. तर व्ह्यू समरीमध्ये आपण पाहू शकतोय, please select from the following proceed. View summary performance या ऑप्शनला आपण टच करूया. त्यानंतर आपल्याला एक पर्याय निवडायचा आहे, literacy and numeracy grade two to five option, हा ऑप्शन आपण सिलेक्ट केला. त्यानंतर two out of five students perform म्हणजे पाचपैकी दोन विद्यार्थ्यांची नोंद नोंद रेकॉर्ड झालेली आहे असे या ठिकाणी दाखवत आहे. त्यानंतर पुढील नेक्स्ट हा ऑप्शन मी टच करणार आणि record performance of another student याप्रमाणे पुढील विद्यार्थ्यांची संपूर्ण माहिती भरून घेणार. यासाठी आपण परत एकदा क्लास सिलेक्ट करूया. त्यानंतर literacy numeracy grade two to five हा टॉपिक सिलेक्ट करून यसला टच करूया. त्यानंतर परत एकदा आपल्याला विद्यार्थ्यांची यादी दिसेल. यामध्ये जो पेंडिंग विद्यार्थी आहे तो विद्यार्थी आता मी सिलेक्ट करते. त्यानंतर प्रेझेंट या ऑप्शनला क्लिक करून पुढे वाचन रीडिंग यासाठी त्याच्या त्याची जी अध्ययन क्षमता क्रमांक असेल तो अध्ययन क्षमता क्रमांक इथे टाईप करायचा. लेखन रायटिंग यासाठी जी अध्ययन क्षमता प्राप्त असेल ती या ठिकाणी मी टाईप करते. पुढील ऑप्शन आहे संख्याज्ञान, यालाही आपण जी अध्ययन क्षमता प्राप्त असेल ती अध्ययन क्षमता क्रमांक देणार आहोत. हे सर्व काम सोपे आणि जलद गतीने होण्यासाठी अध्ययन क्षमता पडताळणी नमुना भरून जर आपण समोर ठेवला तर हे काम अधिक जलद होईल. संख्यावरील क्रियेसाठी अठ्ठावीस ही क्षमता या विद्यार्थ्याची प्राप्त आहे, ती या ठिकाणी टाईप केल्यानंतर ही माहिती भरून भरून पूर्ण झालेली आहे. यानंतर आपण होम मेनूला टच करून व्ह्यू समरी या ऑप्शनला क्लिक केल्यास आपल्याला तसेच त्यानंतर आपण लिटरसी अँड न्यूमरसी या ऑप्शनला क्लिक करूया.
या ठिकाणी class four five out of five students performance recorded असा मेसेज आपल्याला दिसत आहे. याचा अर्थ असा की इयत्ता चौथीच्या सर्व विद्यार्थ्यांची माहिती भरून पूर्ण झालेली आहे. यानंतर नेक्स्टला क्लिक करून आपण रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स या याला टच करूया आणि त्यानंतर पुढील इयत्ता सिलेक्ट करूया. आता तिसरीची माहिती भरून झालेली आहे म्हणून मी इथं क्लास थ्री सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर परत एकदा लिटरसी अँड न्यूमरसी या ऑप्शनला टच करून यस येथे क्लिक करूया. त्यानंतर विद्यार्थ्यांची लिस्ट समोर दिसेल. इयत्ता तिसरीच्या एक विद्यार्थी मी सिलेक्ट केला आणि प्रेझेंटला टच केल्यानंतर वाचन रीडिंग हा ऑप्शन दिसतोय आपल्याला. आता इयत्ता तिसरीतील हा विद्यार्थी ज्या अध्ययन क्षमता प्राप्त असेल त्या अध्ययन क्षमतेचा क्रमांक मी या ठिकाणी भरत आहे. त्यानंतर लेखन रायटिंगमध्ये जी अध्ययन क्षमता प्राप्त असेल ती इथे टाईप करूया. त्यानंतर संख्याज्ञान न्यूमरसीसाठी जी अध्ययन क्षमता प्राप्त असेल ती इथे टाईप करते आणि संख्येवरील क्रिया यासाठी एकोणतीस ही अध्ययन क्षमता या विद्यार्थ्याची प्राप्त आहे. तर अशा प्रकारे या इयत्ता तिसरीच्या या विद्यार्थ्याची माहिती इथे भरून पूर्ण झालेली आहे.